विरार येथील अर्नाळा येथे चार कर्मचारी ट्रान्सफॉर्मरवर काम करत असताना अचानक विजेचा प्रवाह सुरू झाला व चौघांनाही जबरदस्त शॉक लागला. या घटनेत तिघे जण फेकले गेले, मात्र एकाला विजेचा मोठा धक्का लागल्याने त्याचा जागेतच मृत्यू झाला आहे. विरार पश्चिमेच्या अर्नाळा धसपाडा येथे महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला होता. त्यामुळे शुक्रवारी सकाळी नऊच्या सुमारास महावितरणाच्या वटार विभागाचे चार कर्मचारी ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती करण्यासाठी चढले होते. मात्र अचानकपणे वीज प्रवाहित होऊन चौघांना विजेचा धक्का लागला. यात तीन जण बाहेर फेकले गेले, तर जयेश घरत वय अठ्ठावीस हा चिकटून राहिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अन्य तीन जण जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. जयेश घरत हा नवापूर जवळील जांभूलपाडा येथे राहणार आहे. टेनिस क्रिकेटमध्ये त्याचे नाव मोठे होते. त्याच्या उत्कृष्ट खेळामुळे तो नावारूपाला आला होता. दरम्यान या घटनेची माहिती अर्नाळा सागरी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान एक तरुण खेळाडूचा असा अचानकपणे अंत झाल्याने अर्नाळा परिसरात व वसईच्या टेनिस क्रिकेटमध्ये शोककळा पसरली आहे.